वाडा पोलिसांनी महाराष्ट्रात बंदी असलेला गुटखा वाहतूक करणारा ट्रक पकडत तेहतीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी रात्री गस्ती दरम्यान वाडा पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्याने खंडेश्वरी नाका येथे नाकाबंदी करण्यात आली. त्यावेळी मनोरकडून येणारा ट्रक क्रमांक एम एच अकरा ए एल एक हजार चारशे अठ्ठावीस थांबवून तपासणी केली असता चालक मोहम्मद नसीरुद्दीन जमालुद्दीन अन्सारी, राहणार झारखंड, याच्या ट्रकमधून चाळीस गोण्या गुटख्याच्या आढळून आला. सदर गुटख्याची किंमत अठरा लाख रुपये, तर ट्रकसह एकूण तेहतीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून चालकास अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अपर पोलीस अधीक्षक विनायक नरळे व उपविभागीय अधिकारी एस एस महेर यांच्या मार्गदर्शनाखाली वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे व त्यांच्या पथकाने केली. वाडा पोलिसांच्या या कारवाईमुळे राज्यात बंदी असलेल्या गुटखा तस्करांना मोठा धक्का बसला आहे.
तेवीस तारखेला पहाटेच्या सुमारास आमच्या बातमीदाराकडून माहितीच्या आधारे एक वाहन आम्ही संशयित पकडलं होतं, ज्याच्यामध्ये मोठ्या चाळीस गोण्या फुल भरलेले गुटखा मिळाले. भरपूर प्रमाणात पाऊस त्याच्यामध्ये आहेत. एकूण वाहनासह मुद्देमालाची किंमत अठरा लाख रुपये आहे आणि हा संपूर्ण मुद्देमाल जप्त करून एक आरोपी अटक केलेला आहे. हा मारोटी आरोपी जो मूळचा झारखंडचा आहे, त्याचं नाव आहे मोहम्मद नसरुद्दीन अन्सारी. आता त्याच्याबाबत त्याची कस्टडी घेऊन आम्ही पुढील तपास करीत आहोत.
तर सध्या हा गुटखा कुठल्या दिशेने चालला होता?
हा गुटखा भिवंडीच्या दिशेत चाललेला होता आणि तो आपल्याकडच्या मनोर किंवा याच्या बाजूकडून आला असावा, गुजरात बाजूकडून.